आज सासवड शहरामध्ये आमच्या बूथ नंबर दोनशे पस्तीसमध्ये नामदार विजयबापू शिवतारे महायुतीचे उमेदवार आणि दोन्ही पक्षाचे आमचे सर्वच पदाधिकारी, आमच्या सासवड शहराचे पदाधिकारी संतोष काका जगताप, त्याचबरोबर अ, मिलिंद भैया इनामके आणि आमचे पुणे जिल्ह्याचे सरचिटणीस मार्गदर्शक अ, शेखरजी वडणे, त्याचबरोबर तालुक्याचे अध्यक्ष निलेशजी जगताप, आमचे मार्गदर्शक अ, भाजपचे नेते भानुकाका जगताप, श्रीकांतजी टिळेकर, आमचे सासवड नगरपालिकेचे डॉक्टर राजेशजी दळवे, अ, अजितजी चौखंडे, त्याचबरोबर अ, आमचे आर पी आयचे विकासजी देशमुख, अमोलजी जगताप, अरबाज आतार, अ, त्याचबरोबर सर सासवड सरचिटणीस प्रतीकजी मेत्रे, त्याचबरोबर मयूरजी जगताप, शैलेंद्रजी ठकार सा अ, जिल्ह्याचे सरचिटणीस आणि सासवड शहराचे जे अ, विशेष अशी जबाबदारी असणारे आमच्या महिला महिला अ, रणपिसेताई माजी नगरसेविका, त्याचबरोबर आमच्या मानिताई असतील, सर्वच महिला पदाधिकारी, आमचे श्रेयस जगताप असतील, ओंकार जगताप असतील, या बूथचे अध्यक्ष सचिनजी जगताप असतील. आज अ, खऱ्या अर्थाने सासवड शहरामध्ये महायुतीचे उमेदवार विजयबापू शिवतारे यांचा आम्ही अ, सासवड येथे अ, श्री अ, सासवडचं देवस्थान भैरोबाच्या ठिकाणी नारळ फोडून आम्ही अ, अ, प्रचार चालू केलेला आहे. खरं तर ज्या दिवशी तिकीट जाहीर झालं त्या दिवशीच आम्ही महायुतीचे उमेदवार आणि भारतीय जनता पार्टी ही महायुतीचं नरेंद्र मोदीजींचे हात, देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे हात मजबूत करण्यासाठी आम्ही सर्वजण महायुतीचे पदाधिकारी या ठिकाणी कामाला लागलेलो आहे. आमच्या प्रत्येक बूथवरती भारतीय जनता पार्टीचं बूथ मजबूत तर सगळंच व्यवस्थित अशा पद्धतीचं एक आमचं अ, काम या ठिकाणी चालू आहे. आमचं आज अ, शेखरजी वडणे यांच्या मार्गदर्शनाखाली एक सासवडमध्ये अ, महायुतीच्या पदाधिकाऱ्यांची बैठकसुद्धा झाली. आम्ही एवढंच सांगू इच्छितो की विजय हा आमचा आत्ता निश्चितच आहे, पण अजून जास्त मताने आम्ही सासवड शहरामध्ये बापूंना लीड देणार एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.